शेतकऱ्यांसाठी चांगलं काम केलं तर नक्की शेतकरी खुश होतात आणि शेतकऱ्यांसाठी हे स्तुत्य उपक्रम आपण गेल्या 2-4 महिन्यापासून आणि 2012पासून घेतोय. आणि आत्ता जे काही 12-13 शेतकरी मेळावे जाते ते शेतकऱ्यांना आवडलेले आहे. शेतकरी अडचणीत आहे, त्याला मार्गदर्शन होणं गरजेचं आहे. त्यामुळं जे काही पंजाबराव डख असतील, शेतीत ऊस तज्ज्ञ असतील, या सगळ्यामधून कुठं ना कुठेतरी शेतकऱ्याच्या उत्पन्नात भर घालण्यासाठी हे कार्यक्रम आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आवडतं.
आणि मेळावे तुम्ही घेताय, याच्या अगोदर असे मेळावे घेतलेच नाहीत, पण नेमकं काय कारण आहे तुमचं असे मेळावे घेण्यामागचं, काय वाटतं तुम्हाला?
याच्यापूर्वी कधीही अशा प्रकारचे मेळावे झालेले नाहीत. गेल्या 30 वर्षामध्ये असा एकही अहो जिल्ह्याला झाला नाही, तालुक्याला झाला नाही. मी जिल्हा परिषद गटाला घेतोय प्रत्येक प्रत्येक आणि प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये जेवढे जेवढे गाव आहेत ते सगळे गावं आपण ह्या मेळाव्यामध्ये अंतर्भूत करतो. म्हणजे तळागाळातला वाडी वस्तीवरचा शेतकऱ्याला ह्याच्यापासून लाभ मिळतो. राजकारणात मी आज नाही आलो, 2014 किंवा 14पासून सुरू केलं, 16ला जिल्हा परिषद पंचायत समित्या 12 ते 14 ते 19मध्ये लढल्या. त्याप्रमाणे 4 जिल्हा परिषद जिंकून आणल्या, 5-6 पंचायत समित्या, नळदुर्ग नगरपालिकेमध्ये जनतेतनं नगराध्यक्ष, असे पहिलेपासून आपण करतोय. समाज उपयोगी कामाबरोबर आपण हे राजकारणाचं काम करतो. 80% समाजकारण आणि फक्त 20% राजकारण या तत्वावरती आपलं चालू आहे. हात ढिला वगैरे नाही आहे. बघा, कुठेतरी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभारायला दानत लागते. काय पैसे सगळ्याचकडे आहेत, शेतकऱ्यांसाठी किती लोक आणतात, शेतकऱ्यांसाठी कोण खर्च करतंय? आणि आम्हाला जर काय आरोप केला की बाबा निवडणुकीचा तोंडावर करता, दोन निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही काय केलं आतापर्यंत? साड्या वाटप बसणार का तुम्ही? हे काय करताय? तर ह्या अशा पद्धतीने लोकांनी ह्या समोरच्या सगळ्या प्रतिस्पर्ध्यांना फार ओळखलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं आता सगळे नारळ घेऊन उद्घाटनं चालू आहेत, न अर्धवट कामं झालेल्या, जे कामच पूर्ण नाही त्याचे उद्घाटन चालू आहे, साडी वाटप जे चालू आहे, हे सगळं पायाखालची वाळू सरकल्याचं हे समोर समोर दिसतंय तुम्हाला. माझ्या ते ह्या सगळ्या लोकांना ह्या सर्कलमध्ये आज केमवाडीच्या गावात जायला माझी गाडी जाऊ शकत नाही असा रस्ता झाला. आणि गेल्या आज केमवाडीचे लोक गेल्या 5 वर्षापासून हा त्रास उपभोगत आहेत, पण आजपर्यंत त्याच्याकडे लोकप्रतिनिधी सपशेलपणे डोळेझाक केल्यामुळं आज हा उद्रेक दिसतोय तुम्हाला. केमवाडी, गवळेवाडी, जे काय जेवढे रस्ते ह्या भागामध्ये झालेले दिसत नाही.
एक नंतर.
नाही नाही, उद्योगपती हा मी आता सध्या उद्योगापासून बाहेर आहे. उद्योग केला मुंबईमध्ये, जी काय पैसे कमवायचे ते कमवले, पण शेवटी मी शेतकऱ्याचा पुत्र आहे, शिक्षकाचा पुत्र आहे. त्यामुळं मला ह्या भावना यांच्या कळतात. अशाच ह्याच सगळ्या परिस्थितीतून माझं बालपण गेलेलं आहे, माझं शिक्षण तसं झालेलं आहे. म्हणून ह्या सगळ्या भावनाची कदर करून आपण हे पाऊल उचलतोय आणि शेतकऱ्यांसाठी याही पुढे राजकारणाच्या पुढे जाऊन आपण काम करत राहणार आहोत.
त्या पाण्याचं काहीतरी चालू आहे की सारखंच, कुठलं पाणी ते काहीतरी म्हणतात की उजनीचं पाणी, ते टँकर बी आणले, टँकर घेऊन बी फिरतात एक उमेदवार काहीतरी.
21 TMC पाणी, उजनीचं पाणी. हा हा, आता सगळे करायला लागले
कॅनलचं इथं येऊन काम अर्धवट थांबलंय.
काम. काम हे बघा, हे मी तुम्हाला म्हटलं आता जे काय उजनीचं पाणी, हे सगळं कागदावरचं पाणी आहे. गेल्या 25-30 वर्षापासून उजनीचं पाणी येऊच लागलंय आणि गेल्या 5 वर्षात तर एवढा धो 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 यायला लागलं ना, सगळी जनता तुळजापूर तालुक्यातली त्या पाण्याखाली न्हावून निघाली, एवढं पाणी आलेलं आहे. आणि त्याचंच काल परवा नारळ फोडण्यासाठी जे काय वाद झाला तुम्हाला शेंदफळमध्ये, त्यातलाच भाग आहे. आणि आता तरी समोरच्याने ओळखायला पाहिजे की कशा प्रकारे अशा प्रकारचं राजकारण लोकांना गृहीत धरून चालत नाही.
मग या पाण्यात हात कोणाचे नेमके ओले व्हायले?
आता पाण्यात हात जे काय आहेत ज्यांचे ओले व्हायला लागलेत ते तुम्हाला सगळ्यांना दिसतंय की बाबा पाण्यात हात ओले कसे व्हायला लागलेत. आता ते ओले जनता येणाऱ्या इलेक्शनमध्ये सुके केल्याशिवाय राहणार नाही.
हो.
गेल्या गेल्या वर्षी त्या ठिकाणी.
नाही नाही, आता ते कसे झिजले, आता त्यांनी काय म्हटलं मला माहित नाही, मी ऐकलं नाही. आता ते झिजले किंवा चांगले तळतळीत आहेत, पाणी आलं नाही एवढं मात्र खरं. आता कशासाठी झिजले आता तुम्ही ओळखून घ्या.
माजी मंत्री मधुकरराव चव्हाण म्हणले की त्यांनी बाकीचे सगळे श्रेय घ्यायले, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि डॉक्टर साहेब मंत्री होते, पाटबंधारे मंत्री, त्यावेळेस हे मंजूर झालेलं काम आहे त्यांचं म्हणणं.
हा, मग विलासरावांच्या काळात मंजूर झालंय. ही बघा, काम हे गेल्या 40 वर्षापासून जनता प्रतीक्षेत आहे 21 TMC पाण्याच्या.
आणि
हा, ते पाणी येत नाही. मध्ये विलासरावांच्या काळामध्ये हे झालं आणि बऱ्यापैकी त्यांनी काम मार्गी लावलं होतं विलासराव देशमुखांनी. आता कोणी काही म्हटलं, कोणाचे जोडे झिजले, काय झिजले, पण शेवटी काम कोण केलं ते जनतेला माहिती आहे.
21 TMC का 21 TMC का 7 TMCचा काहीतरी विषय आहे तो.
काहीच नाही. बघा, पाणी जोपर्यंत इथं येत नाही तोपर्यंत वल्गना चालूच राहतील. 21 येणार, कधी 22.63 येणार, कधी 7 येणार. इथं आल्याशिवाय तुळजापूरकरांच्या जनतेचा विश्वास बसणार नाही.
ओके, काय वाटतं तुम्ही आता कार्यक्रम बघितला?
कार्यक्रम एकदम 100% एक नंबर कार्यक्रमाची काय अडचण नाही.
बरं, पुढे निवडणूक लागली तर काय होईल मग आता?
काय होईल, कधी बी येणार आहे अशोक चव्हाण.
कोण का बरं?
का बरं म्हणजे असलं कार्य केल्यावर काय येत नाही. अहो कोण सहज सांगायला येत नाही आम्हाला, कोण काय करायला विचारत नाही.
हा,
मग ही काय तर मेळावा घेऊन काय तर करून शेतकऱ्याला थोडं तरी ज्ञान दिलं. आज पूर्वीच आम्हाला कळतंय असं तर तुम्ही असं ज्ञान दिलं, एवढं तर सांगणार लागतो ना मग.
लोक म्हणतात की निवडणूक लागली की असे भाव येते तिथे म्हणून पुन्हा येत नाहीत असं
हे चुकीचं.
कसं काय?
अहो ही कुठे उभाच राहिली नाही तर ही कशावर म्हणते?
कशावर म्हणणार आहे सांगा ना.
चर्चा अशी आहे की काय?
काय सुद्धा नाही, चर्चा नाही ना काय.
हां,
अहो मी बी एकदम नवीन माणूस आहे ह्यांच्यापासून.
आधी कुठं होता?
आधी कुठे बी आयबे काय बी होतो, सगळंच बघितलं मी, खरंच बघितलं.
हां, भारी काय वाटतं, कोणतं वाटतं मग?
ही चालूच
होय, बघा इथं
खूप आनंद वाटत आहे.
समोर बघा इकडं.
मेळावा कसा आहे?
मेळावा एक नंबर झालेला आहे, चांगला झाला आहे.
हा,
अशोक भाऊ जगदाळेच्या आशीर्वादाने पूर्ण चांगलं झालेलं आहे.
मेळावे तर लय होते की, पण काय आवडलं तुम्हाला मग? मेळावे तर भरपूर होते, पण असं आज काय आवडलं?
खूप आनंद वाटत आहे.
हा, कशाबद्दल?
हां, पंप वगैरे म्हणजे असं बक्षीस वगैरे ठेवलं त्याच्याबद्दल बी, दुसरा मेळावा बी चांगला झाला त्याच्याबद्दल.
निवडून येतील का भाऊ आता?
येतील फिक्स.
का बघ फवारा दिला म्हणून तुम्हाला?
काय अडचण नाही. नाही नाही नाही, काय अडचण नाही.
हां, तुम्हाला फवारा दिला म्हणून म्हणता,
नाही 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 नाही, त्याचं काहीच नाही.
मग कशाचं आहे?
असं मेळाव्याला आल्याबद्दल मला बी आनंद वाटला.
दीपक सुतार.
काय सांगाल आज काय कशाचा कार्यक्रम होता, कशासाठी आलात तुम्ही आणि काय मिळालं तुम्हाला इथं?
शेतकऱ्याचा मेळावा होता इथं आणि शेतकऱ्याचं जे मार्गदर्शन पाहिजे होतं शेतकऱ्याला ते व्यवस्थित भेटलंय आम्हाला.
हा, हा,
कुणी आयोजित केलता?
अशोक भाऊ जगदाळे.
कोण कोण आलं होतं?
म्हणजे पंचवीस समधी शेतकरी आले.
मार्गदर्शनासाठी कोण आलं होतं?
मार्गदर्शनासाठी पंजाब डख आणि अशोक भाऊ.
हा, काय आवडलं आपल्याला?
त्यांचं कार्य तर चांगलं आहे आणि आम्हाला त्यांचं समजा म्हणजे मार्गदर्शन केलेलं पूर्ण म्हणजे समजलं.
बक्षिसं पण मिळाली, काय काय मिळालं?
बक्षिसं भेटले, पंप भेटला, जे शेती जे अवजार लागते ते भेटले.
याच्या अगोदर कोणी दिलं होतं का काय?
याच्या अगोदर कोणी दिलं नाही, काय दिलं.
हा,
मला वाटतंय पहिलंच बक्षीस तुम्हाला मिळालंय चार्जिंगचा पंप. एकदम नाव पुकारल्यावर काय वाटलं?
एकदम नाव पुकारल्यावर व्यवस्थित वाटलं आणि आनंद वाटला आतनं.
ठीक आहे, ओके.
मेळावा चांगलं वाटलं मला.
काय आवडलं?
सगळं आता हे अशोकभाऊ जगदाळे मामाचं सगळं प्युअर आवडलं.
हा
अशोकभाऊ जगदाळे मामाचं प्युअर आवडलं सगळं भाषण म्हणलं सगळं.
हा,
हां, आतापर्यंत कधी असं झालं नाही. आता पुढे बी आपलं पुढे उभा राहिलं तरी बी मतदान ह्यांना 100% मिळणार.
का बर?
का बरं म्हणजे असं माणूस बघून स्वभाव चांगला म्हणून आपलं सगळ्यासाठी झटणारा गोरगरिबासाठी त्याला काय मिळणार.
मग ह्याच्या आधी काय विकास झाला नाही का इकडं?
त्याच्या आधी झालं नाही.
मग विकास झाला आणि 15 वर्ष मधुकरराव चव्हाणाला कसं काय निवडून दिलं लोकांनी?
जाऊ दे आता झालं झालं, पण आता
झालं.
पुढं काय मग?
हे सचिन, नीट धर ना ते माईक.
ते कसं आता ती येणारा माणूस चांगला, मागं तर कशाला उकरून काढतो?
पुढं धर, इकडं इकडं धर पुढं.
ही जरी एक माईक.
ठीक.
परा वसुदेव फंड, जळकोटवाडी.
काय होता कार्यक्रम इथं?
कार्यक्रम आज आपला शेतकरी मेळावा होता.
हा
पंजाबराव डख, आपल्या कृषीचे
हा
साहेब, द्राक्ष बागायतदार.
काय वाटलं मग कार्यक्रमामध्ये?
कार्यक्रम एक नंबर.
असे कार्यक्रम ह्याच्या आधी झाले होते कधी?
ह्याच्या आधी कधीच असा कार्यक्रम झाला नव्हता.
हा, मग आता कार्यक्रम बघितला, मग काय वाटलं तुम्हाला आता?
हा, आता कार्यक्रम असं बघितलं म्हणजे असा अशोक भाऊ सरकारने आता गुलाल गुलाल लिहिलं म्हणून ठरवा.
आमदार आमदार
हा,
होय हो, काय म्हणू नका.
काय बी म्हणत नाही.
होतात आमदार मग.
हा, असं कसं काय होऊ शकतं?
हा, असं कसं का आतापर्यंत 20 वर्ष 25 वर्ष झालं असा कार्यक्रमच घेतला नाही म्हणलं.
हा,
गोरगरिबावर लक्ष ठेवणारा नेताच नाही की म्हणलं.
मग आता
भाऊने एवढं मोठं इकडं कोणीकडे तिकडे देवाला का नेलं, इकडं नेलं, गरीबावर मध्ये बाया तिकडे देवाला नेल्या होत्या औंढी नागनाथ.
हा लोक म्हणते ते की आता हे कार्यक्रम आला की असं येते पण पुन्हा येत नाहीत निवडणूक पुरतं.
हे नाही नाही कार्यक्रमाला हे नाही नाही भाऊचं काय नाही, भाऊचं काय ते काय पुढारी म्हणून हे करले याने असं हीच करतात म्हणलं, गोरगरिबावर लक्ष ठेवतात म्हणलं.
भाऊ निवडणूक पुरते येतात म्हणते लोक. हा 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 मग आता निवडणूक लागली तर
आता निवडणूक लागली तर भाऊचा विजय आहे म्हणलं.
पुण्या आता आता पुण्या पक्षाकडून भाऊन निवडणूक लढवावी लागते.
आमदार कोण आहे आता?
भाऊने तिकीट घ्यावं, आपल्या शरद पवार गटातनं घ्यावं अशी माझी हायच की.
का बरं घ्यावं त्यांनी? का बरं त्या गटातून घ्यावं?
हा
शरद पवार गटाला ही जागा सुटेल का पण तुळजापूरची?
हा
शरद पवारच्या गटाला जागा सुटेल का तुळजापूर?
सुटेल की, सुटती म्हणलं.
आणि काँग्रेसला कुठे सुटणार आहे मग?
काँग्रेस त्यांची ही करून काँग्रेसवाल्यांनी माघार घ्यावं.
हे सचिन नीट. मग काँग्रेसने कुठली लढवायची का जागा? लढवायचीच नाही.
नाही, काँग्रेसने तिघा नेऊन माघार घ्यावं. हा,
काँग्रेसने कुठली जागा लढवायला पाहिजे जिल्ह्यातले?
काँग्रेसने कुठली लढवायची तिकडं बघा म्हणावं, तिकडं भूम कळम कुठं.
हा, इकडं नाही का?
हे नाही, तुळजापूरला नाही.
का बरं?
का बरं म्हणजे काय आता 25 वर्ष काय आहे आहेत की
घेण्यासारखं काय होतं आजच्या मेळाव्यात?
आज घेण्यासारखं चांगलं एवढं शेतकरी मेळावा घेतला समजा, ती केलं चांगलं.
ओके.
किरण फडके, सावरगाव,
आणि गाव काय बक्षीस मिळालं इथं?
ताडपत्री,
कुणी दिले?
जगदाळ्या.
कुठले जगदाळे? कशाला काय होतं इथं कार्यक्रम? इथं कार्यक्रम काय होता?
काय म्हणलं?
इथं कार्यक्रम काय होता मध्ये?
शेतकरी मेळा.
आ
शेतकरी मेळा.
बर बर. मग आता ताडपत्री तुम्ही तुमच्या नावावर शेत आहे का? किती आहे?
इंदिरा गांधी दिलेला.
इंदिरा गांधी दिलेलं आहे का? किती दिले?
3 एकर 9 गुंठ आहे.
3 एकर 9 गुंठे. आता हे ताडपत्रीने काय करणार आहोत आता?
सोयाबीनवर टाकलं.
होय, बरं, काय वाटलं बरं आता हे कार्यक्रम बघितला तुम्ही सगळा? आता अशोक भाऊ जर निवडणुकीला उभारले तर?
टाकतो मग.
का बरं?
आम्हाला दिलं ही गाबाळ म्हणते.
गबाळ दिलं म्हणून. आता कामं करते ते का पुन्हा? कामं करते. ह्याच्या आधी काय कामं झाली का नाही या भागात? काय?
काय नाही.
काय नाही?
काम काय नाही ते झाले.
हा, अशोक भाऊचं काम कसं आहे? होय.